फूलों सा चेहरा तेरा, कलियों सी मुस्कान है. फूलों सा चेहरा तेरा, कलियों सी मुस्कान है. रंग तेरा देख के, रूप तेरा देख के, कुदरत भी हैरान है. रंग तेरा देख के, रूप तेरा देख के, कुदरत भी हैरान है. फूलों सा चेहरा तेरा, कलियों सी मुस्कान है. रंग तेरा देख के, रूप तेरा देख के, कुदरत भी हैरान है.
लाईन गेल्यानंतर भुसावळ शहरातील अनेक लोक त्यांना फोन लावतात, पण ते फोन स्विच ऑफ करून ठेवतात. भामरेची मी काय पूर्ण भुसावळ पूर्ण तालुका मागणी या ठिकाणी करतोय भामरेंची, पण त्यांची बदलीच का होत नाही मला समजत नाही. मीच एकटा माणूस नाही आहे, माझ्या आधी अनेक लोकांनी त्या ठिकाणी खुर्चीला हरं टाकली, त्यांच्या ऑफिसला जाऊन अर्ज फाटे केली, त्यांच्या विरोधात निवेदनं दिले, त्यांच्या विरोधात आंदोलनं केली. पण हा माणूस असा कोणता शक्तिशाली माणूस आहे, अधिकारी आहे.
काय सांगाल आजच्या प्रेस कॉन्फरन्सचं महत्त्व?
सर्वप्रथम या ठिकाणी एम एस सी बीचा जो भोंगळा कारभार या ठिकाणी चालू आहे, लोकांना जो लोक जे त्रस्त झालेले आहे, लोकांना न्याय मिळवण्यासाठी या ठिकाणी आपल्या माध्यमातून या ठिकाणी शासनाला कळवू कळवू इच्छितो. या ठिकाणी भामरे साहेब असतील, अनेक अधिकारी या ठिकाणी आहेत. लाईन गेल्यानंतर भुसावळ शहरातील अनेक लोक त्यांना फोन लावतात, पण ते फोन स्विच ऑफ करून ठेवतात किंवा ऑनलाईन सिस्टीममध्ये टाकून ठेवतात, जेणेकरून लोकांना वाटलं पाहिजे की हे कोणाशी तरी बोलतायत बुवा, अशा पद्धतीचे या ठिकाणी ते डावपेच घेत आहेत. आणि त्यांचे काही दलाल देत आहेत, ते दलाल फक्त या ठिकाणी जे काही महत्वाचे काम आहे चिरीमिरीचे त्या ठिकाणी जाऊन पटकन कामं करतात, त्यांना सुखसुविधा उपलब्ध करतात. परंतु सामान्य माणसाला या ठिकाणी ऑफिसला गेल्यानंतर भेटत नाही, फोन केल्यानंतर फोन उचलत नाही, अशा पद्धतीने त्यांचा भोंगळा कारभार या ठिकाणी चालू आहे. आज या परिसरामध्ये वार्ड क्रमांक बारामध्ये माझ्या वार्डामध्ये जर आपण फिरून बघितलं तर अनेक पोल असे वाकलेले आहेत, ते कधीही कुठेही पडू शकतात, कोणाच्या अंगावर पडू शकतात, काही दुर्घटना होऊ शकते. तारा तर इतके कमजोर झालेले आहेत की ती तारा मला वाटतं पन्नास पन्नास साठ साठ वर्षाहून तारा आहेत का काय, एक साधी लिंबाची किंवा कोणत्याही झाडाची टांग पडली का तार लगेच तुटतो. आणि तो तार तुटल्यामुळे काय होतो, एकच एरियाचा वायर तुटल्यामुळे शिवाजीनगर असेल, प्रल्हादनगर असेल, गडकरीनगर असेल, संभाजीनगर असेल, शिवदत्तनगर असेल, असे वार्ड बारा आणि तेरा आणि शिवाजीनगर असं एकंदरीत यांची लाईन या ठिकाणी जोडलेली आहे.
ते जोडल्यामुळे काय होतं, एकही वायरमध्ये कुठेही वायर तुटली तर संपूर्ण वायर या ठिकाणी संपूर्ण एरियाची लाईन जाते आणि त्या जोडायला एकच वायर जर तुटली तर त्यांना चार चार पाच पाच घंटे, चार चार पाच पाच तास त्या ठिकाणी लागून जातात. माणूस त्रस्त होऊन जातो तरी ते लाईन जोडत नाही. अशा पद्धतीने त्यांचं कामचोरपणा या ठिकाणी चालू आहे आणि प्रशासनाच्या मोठ्या अधिकाऱ्यांचं त्यांच्याकडे कानाडोळा आहे आणि पूर्ण टीम जी आहे ती निष्क्रिय या ठिकाणी मला दिसते. म्हणून या ठिकाणी या माध्यमातून मी आता जळगाव जिल्ह्यामध्ये त्यांच्या कार्यालयावर या ठिकाणी मोर्चा नेणार आहे आणि या सर्व व्हिडिओ फोटो वगैरे त्या ठिकाणी टाकणार आहे आणि सर्वप्रथम या ठिकाणी जितक्या लोकांच्या तक्रारी गेलेल्या आहेत त्या माहितीच्या माध्यमातून तक्रारी मी गोळा करणार आहे आणि तक्रार गोळा करल्यानंतर त्या ठिकाणी सर्व माझ्या अर्जासोबत ते तक्रारी अर्ज लावून त्या ठिकाणी मोठं आंदोलन या ठिकाणी चालू करणार आहे. तर या पद्धतीने माझं असं म्हणणं आहे की या ठिकाणी जे पोल पडलेले आहेत ते पोल देखील आपण उभे केले पाहिजे. ही डीपी या ठिकाणी डीपी आहे शाळेची, शाळा दोन शाळा आता नवीन शाळा उघडलेली आहे. लहान लहान पोरं जे शाळेत जातात त्या पोरांना काय माहिती की डीपी काय, एखादी पोराने ना न चुकता त्या ठिकाणी डीपीला हात लावून तर त्याचं नुकसान कोणाचं होईल, त्यांच्या परिवाराचं होईल. म्हणून या गोष्टी अशा ज्या छोट्या छोट्या गोष्टी त्या लक्षात घेतल्या पाहिजे. अनेक डीप्या खुल्या पडलेल्या आहेत, म्हणजे राम भरोसे देव भरोसे चालू आहे अशा पद्धतीचं इलेक्ट्रिकचं या त्यांचं काम या ठिकाणी चालू आहे. म्हणून यांचे डोळे उघडावा, यांना कुठेतरी त्यांना प्लेसमेंट मिळालं पाहिजे, लोकांना सुखसुविधा मिळाल्या पाहिजे, या पद्धतीने मी आंदोलन या ठिकाणी उभारणार आहे. आणि त्यांनी पंधरा दिवसात या ठिकाणी जर नाही केलं तर या ठिकाणी त्यांच्या कार्यालय भुसावळ कार्यालयावर, जळगाव कार्यालयावर या ठिकाणी मोठं आंदोलन या ठिकाणी उभारणार आहे. आणि त्याच्यामध्ये कोणते कोणते अधिकारी आहेत, कोणते कोणते कर्मचारी आहेत यांची देखील त्या ठिकाणी तक्रारमध्ये आज मी त्यांचं नाव घेत नाही, पण तक्रारमध्ये त्यांचं नाव मी त्या ठिकाणी नमूद करणार आहे. भामरेची मी काय पूर्ण भुसावळ पूर्ण तालुका मागणी या ठिकाणी करतोय भामरेंची, पण त्यांची बदलीच का होत नाही मला समजत नाही. मीच एकटा माणूस नाही आहे, माझ्या आधी अनेक लोकांनी त्या ठिकाणी खुर्चीला आरं टाकली, त्यांच्या ऑफिसला जाऊन अर्ज फाटे केली, त्यांच्या विरोधात निवेदनं दिले, त्यांच्या विरोधात आंदोलनं केली. पण हा माणूस असा कोणता शक्तिशाली माणूस या अधिकारी आहे जो या तालुक्यातले दो, दोन ते तीन लाख लोकांचं दोन तीन लाख लोकांचं भविष्य न पाहता, लोकांच्या मागण्या न पाहता एक अधिकाऱ्याला एवढा मोठा एवढा मोठा त्याला पुढे नेण्याची काय गरज आहे. म्हणून आमची मागणी आहे तर या ठिकाणी भुसावळ शहरातले दोन तीन लाखाची लोक, दीड दोन लाखा लोकांची संख्या असल्यामुळे त्यांची मागणी तुम्ही का पूर्ण करत नाही, तर त्याची बदली झालीच पाहिजे, तेव्हा खऱ्या अर्थाने भुसावळ शहराला न्याय मिळेल या ठिकाणी.
हल्दी घाटीच्या युद्धात, हल्दी घाटीच्या युद्धात जिंकली राणाची तलवार. हल्दी घाटीच्या युद्धात जिंकली राणाची तलवार. कसा फिरला दुश्मन घोड्यासहित आरपार, कसा फिरला दुश्मन घोड्यासहित आरपार. हल्दी घाटीच्या युद्धात जिंकली राणाची.
तलवार, हल्दी घाटीच्या युद्धात जिंकली राणाची तलवार. कसा चिरला दुश्मन घोड्यासहित आरपार.
अशी पंढरी पंढरी ग, अशी पंढरी पंढरी ग, विठुरायाची विठुरायाची
H K style, H K style.
विठुरायाची नगरी नगरी ग, विठुरायाची नगरी नगरी ग. आता गेलो मी पंढरीला ग, आता गेलो मी पंढरीला ग, स्वारी तुझी के भरी के भरी ग, अशी पंढरी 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 ग, विठुरायाची नगरी नगरी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.